आता आपण Kolhapur च्या बापट गल्लीमध्ये जाऊयात. खरं तर Kolhapur ला सुद्धा पुराचा मोठा फटका बसलाय आणि त्यामुळे बापट गल्लीसह अनेक ठिकाणी पाणी साचलंय. खरं तर या बापट गल्लीमध्ये गणेश मूर्त्या तयार केल्या जातात आणि या पावसामुळे या गणेश मूर्त्यांना मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. अचानक पाणी आल्यामुळे अनेक कुंभार कामगारांच्या गणेश मूर्ती पाण्यात गेल्या. दरवर्षी या परिसरात पुराचं पाणी येतं, मग सरकार आमचं पुनर्वसन का करत नाही असा सवाल इथल्या कारागिरांनी केला. इथल्या परिस्थितीचा आढावा घेऊन कुंभार कारागिरांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मी उभा आहे Kolhapur आतील बापट कॅम्प परिसरात. आपण पाहू शकतो या परिसरात देखील पुराचं जे पाणी आहे ते आलेलं आहे मोठ्या प्रमाणात. आपण पाहतो की या ठिकाणी गणेश मूर्त्या ज्या आहेत त्या तयार केल्या जातात, पण पाण्यामध्ये आपण जर पाहिलं तर अनेक गणेश मूर्त्या ह्या पाण्यामध्ये बुडालेल्या आहेत. कधी पाणी आलं होतं, काय अडचणी आहेत?
2019 आणि 2021 या दोन्ही वर्षी महापुराचं पाणी अचानक वाढल्यामुळं आम्हाला घरगुती साहित्य हलवायचं की गणपती कलर केलेला हलवायचा हा मोठा प्रश्न आहे.
लहान मुलं बाळाचे आहेत.
आणि लहान मुलं बाळांना घेऊन पर्याय व्यवस्था सरकारनं त्यावेळी कुठेही केलेली नव्हती. आता शाळेमध्ये आणि मार्केट यार्डच्या हॉलमध्ये व्यवस्था केलेली आहे.
आणि गव्हर्नमेंट अजून जागा सुद्धा दिल्या नाही की पर्याय जागा त्यांना आम्ही सांगितलं होतं द्या म्हणून, की गणपती खूप म्हणजे मोठे मोठे असतात, पर्याय जमी जागा द्या. दरवर्षी प्रॉब्लेम येते की पाणी येतं, पण गणपती हलवायचं का बाकीचं प्रपंच हलवायचं सगळं काहीच करता येत नाही. त्यामुळे गव्हर्नमेंटनं आपला एक सरकारचं विनंती आहे की त्यांनी कुंभारांना पर्यायी जागा कुठेतरी द्यावी, जेणेकरून तिथं पाणी येणार नाही, काय येणार नाही, सगळे व्यवस्थित सुखाने सगळे व्यवस्थित राहतील. हा प्रश्न आहे.
आपण पाहिलं Kolhapur आतील कुंभार गल्लीत पाणी येतं, बापट कॅम्पमध्ये पाणी येतं, मग गणेश मूर्ती आम्ही तयार कुठं करायची आणि कुठं ठेवायचा असा प्रकारचा सवाल या सर्व कुंभार कारागिरांचा आहे. कॅमेरामॅन मिथुन प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.
Zee 24 taas.